मध्ये या ठिकाणी सर्व प्रमुख पाहुण्यांचं आगमन होत आहे आणि खरं तर या अतिशय बहारदार अशा सोहळ्यासाठी एक त्याला देखणं पण देण्यासाठी हलगीच्या वाद्यामध्ये सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होतंय. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक माण तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आदरणीय ढोक सर, त्याचबरोबर सुनीलजी महामुनी सर, आदरणीय शेळके सर, नवाब उद्योजक आदरणीय शिवराजजी जानकर, दोरगेवाडीचे माजी सरपंच आदरणीय दादासाहेब दोरगे, या सर्वांचं या ठिकाणी समाजकवी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मान्यवरांचं शुभागमन होत आहे. कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी सन्माननीय MD Dadas sir यांची निवड झाल्याबद्दल या ठिकाणी संबंध माण तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं भव्य असा जाहीर सत्काराचा समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय आणि या सत्काराच्या समारंभाच्या निमित्तानं शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या या ठिकाणी विविध मान्यवरांचं शुभागमन होत आहे. त्यांच्या समवेत आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय सत्कार मूर्ती आदरणीय MD Dadas sir आपला सहकुटुंब सहपरिवार आजच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी या ठिकाणी आगमन करतायत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील विविध मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होत आहे. या सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत, सुस्वागतम, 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 सुस्वागतम. जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय अर्जुन तात्या काळे यांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. तात्या आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत, सुस्वागतम. आपण या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहतात. त्याचबरोबर सन्माननीय अमृतजी चौगुले साहेब आपलं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत, सुस्वागतम. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहताय. त्याचबरोबर सन्माननीय दवे सर आपलं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत, सुस्वागतम. आपण या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहत. सन्माननीय सुशांतजी जानकर साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहत आहे. त्याचबरोबर सन्माननीय दादासाहेब तोडगे साहेब आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत सुस्वागतम. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहत आहे. त्याचबरोबर सन्माननीय धनंजयजी शिंगाडे सर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. परवडकर सर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय विलासजी दडस सर आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय महादेवजी मानवर सर आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय दडस सर आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय सुशांतजी जानकर सर आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत होत आहे. राजकीय, शैक्षणिक, सहकार, कृषी, औद्योगिक या प्रथमच 72 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमन पदी तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या काळजातला माणूस सन्माननीय MD Dalas sir यांची या ठिकाणी नियुक्ती आणि नेमणूक झाल्याबद्दल सन्माननीय अर्जुन तात्या काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य आंधळी, सन्मानाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय सरांचा या ठिकाणी सत्काराचा आणि सन्मानाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय. तत्पूर्वी त्याच्या अगोदर या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करण्याच्या अगोदर प्रथमच 72 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमन पदी तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या काळजातला माणूस सन्माननीय MD Dalas sir यांची या ठिकाणी नियुक्ती आणि नेमणूक झाल्याबद्दल सन्माननीय अर्जुन तात्या काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य आंधळी यांच्या वतीनं आणि उपस्थित सर्वच मान्यवरांच्या वतीनं आदरणीय सरांचा या ठिकाणी नृत्याचा सत्कार आणि सन्मानाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय सरांचा या ठिकाणी सत्काराचा आणि सन्मानाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय. तत्पूर्वी त्याच्या अगोदर या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करण्याच्या अगोदर
एक आनंदाची बातमी समजली की आपल्यातील एक सामान्य माणूस की जो सातारा जिल्हा कराड पाटण प्राथमिक शिक्षण संघटनेचा उपाध्यक्ष होतोय. आता हे पुकारत होते की बऱ्याच कालखंडानंतर हे अभिमानाचे आहे. दरवर्षी आपल्यातील कोणतरी मान खटावचा असेल, सामान्यातील एक माणूस अशा ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी जावा, हे अशी शुभेच्छा आणि हे असं ऐकायला मिळालं तर एक समाधान वाटतं.
हॅलो हॅलो.
आणि मी MD सरांना शुभेच्छा देतो आणि माझे थोडे चार शब्द संपवतो.
धन्यवाद.
आज माण तालुक्याच्या इतिहासात आणि त्यानिमित्तानं त्यांच्या संघटनेच्या वतीनं आज सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आणि या प्रसंगी उपस्थित असलेले माझ्या अगोदर ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते सर्व आमचे आदरणीय सहकारी मित्र, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच दडस सरांचे सहकारी शिक्षक मित्र, बंधू भगिनी आणि उपस्थित ग्रामस्थ. खरं तर सरांची निवड झाली मागच्या एक 4 दिवस झाले ना, 4-5 दिवस झाले आणि मोबाईलवरती स्टेटसला बघितल्यानंतर सुरुवातीला काय नक्की काय झालंय काय लक्षात आलं नाही, परंतु नंतर समजल्यानंतर ठीक आहे, मग अभिनंदन वगैरे केलं, स्टेटसला बऱ्याच जणांच्या बघितलं. तुमची निवड झाली त्याबद्दल सर्वांनाच आनंद झाला. परंतु खरं पाहिलं तर सरांचा आजपर्यंतचा संघटनेतला अनुभव आणि सरांनी त्यांच्या शिक्षक संघटनेबरोबर सामाजिक संघटनेत करत असलेले काम आणि हे सर्व काम करत असताना त्यांचा जो त्यांना संघटनेतील कामाचा अनुभव आहे आणि त्या संघटनेतील कामाच्या जोरावर त्यांची कराड पाटण शिक्षक सोसायटीच्या संचालकपदी निवड झाली आणि नुकतीच त्यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. निश्चितपणानं सरांना मिळालेल्या या संधीचं ते भविष्यात सोनं करतील आणि सर तालुक्यातील तुम्हाला संधी मिळाली तालुक्यातून सर्वप्रथम, म्हणून सगळ्यांना आनंदच आहे. परंतु आम्हाला खास करून आनंद आहे की तालुक्याला मिळालीच, पण त्याबरोबर आज विशेष करून आम्हाला एक वेगळा आनंद आहे. आणि निश्चितपणे सर तुमचं काम चांगलं आहे, भविष्यात तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करावं, आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण एवढ्यावरच न थांबता या पुढील पदासाठी आपण पुढच्या पदासाठी चांगल्या कामाच्या माध्यमातून आपण गवसणी घालावी आणि निश्चितपणानं आपली भविष्यातल्या कालावधीत या संस्थेच्या सर्वोच्च पदावर आपली निवड व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी. आता मिळालेल्या संधीचं सोन्यात रूपांतर करण्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या ठिकाणी आमची कुठं तुम्हाला आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी निश्चितपणानं तुमच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहण्याचं मी व्यासपीठावरील सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो. या ठिकाणी आपण चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन केलं.
आम्हाला आल्यानंतर आमचं स्वागत केलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल दडस सर तुम्हाला आणि तुमच्या सर्व कुटुंबियांना धन्यवाद देतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यातला बोन अपार्ट म्हणजे हाड नसलेला माणूस असं नेपोलियन बोनापार्ट ज्यांना म्हटलं जातं. नेपोलियन बोनापार्टांची मग जी त्यांची एक प्रतिमा आहे ती नेपोलियन.